शिंदे सेनेच्या महाआरतीत गटबाजीचे दर्शन, राजकीय मतभेद चव्हाट्यावर. नाशिकच्या गोदाकाठी श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या वर्षपूर्तीनिमित्त शिंदे सेनेच्या वतीनं आयोजित महाआरतीत पक्षातील अंतर्गत गटबाजीचं प्रकर्षानं दर्शन घडलं. या कार्यक्रमात पक्षातील अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते, परंतु शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या अनुपस्थितीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. रामकुंडावर सायंकाळी आयोजित महाआरतीत शिंदे सेनेच्या सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते विजय करंजकर, आमदार किशोर दराडे आणि सुहास कांदे यांची उपस्थिती होती. मात्र दादा भुसे गटातील कोणताही पदाधिकारी या धार्मिक सोहळ्याला हजर नव्हता. विशेषतः तीन जिल्हाप्रमुख, तीन विधानसभा प्रमुख तसेच अनेक माजी नगरसेवकांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं. कार्यक्रमात पक्षाच्या अंतर्गत मतभेदांमुळे गटबाजीचा प्रभाव ठळकपणे जाणवला. शासकीय निधीतून उभारण्यात आलेल्या व्यासपीठाऐवजी शिंदे सेनेनं पुरोहित संघाच्या पारंपरिक व्यासपीठावरून महाआरती घेतली. यामुळे धार्मिक कार्यक्रमातही राजकीय मतभेद उघड झाले. कार्यक्रमाच्या नियोजनाचा अभावही यावेळी प्रकर्षानं जाणवला. भाविकांच्या उत्साहाला राजकीय वादांचं सावट असल्यानं कार्यक्रमाचा प्रभाव कमी झाल्याची टीका काहींनी व्यक्त केली. रामलल्लाच्या महाआरतीचा उत्सव भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण करत असताना शिंदे सेनेतील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आल्यानं आगामी राजकीय वाटचालीवर याचा काय परिणाम होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या गटबाजीमुळे पक्षाची एकजूट ढासळल्याचं चित्र दिसत असून आगामी निवडणुकांसाठी हा मुद्दा महत्त्वाचा ठरू शकतो.